नमस्कार, चला तर मग दिवाळीच्या तयारीला तर तुम्ही लागलाच असाल आणि फराळ बनवायला सुद्धा घेतला असेल. तर आपला फराळातला शंकरपाळीचा हा पदार्थ आहे. तर आज दोन प्रकारचे शंकरपाळीची रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे. एक गव्हाच्या पिठाची आणि एक मैद्याची. भरपूर सारे लेयर्स पडणारी आणि एकदम अशी जीभेवर ठेवताच विरघळणारी बिस्किटासारखीच खुसखुशीत आपली शंकरपाळी होणार आहे. तर परफेक्ट प्रमाण घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुमचीसुद्धा शंकरपाळी एकदम परफेक्ट होतील. त्यासाठी एका पातेल्यामध्ये एक वाटी इथे मी पाणी घेतले. वाटीचंच प्रमाण घेऊन मी संपूर्ण रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे तुमच्यासुद्धा लक्षात येईल. एक वाटी पाणी घेतलं, एक वाटी साखर घेतली. साखर नुसती पाण्यामध्ये विरघळून घ्यायची, त्याला उकळी आणायची नाही. आता त्यामध्ये साधारणतः चार चमचे इथे आपल्याला तूप टाकायचे. तूप घट्टसरच आहे, पण नंतर यामध्ये मी टाकून घेतले. तर चार चमचे ते तूप आपल्याला हवं आहे. चार चमचे तूप टाकून फक्त तूप यामध्ये विरघळून घेतलं आणि साखर पण विरघळली, तर आपलं हे पाक तयार झाला आहे. आता इथे आपण अर्धा किलोचे शंकरपाळे बनवणार आहोत. तर सर्वात अगोदर मैद्याचे करणार आहोत. त्यासाठी इथे मी तीन वाटी मैदा घेतला आहे. अर्धा किलोसाठी तीन वाटी मैदा पुरेसा आहे. तुम्हाला एक किलोचे बनवायचे असतील तर तुम्ही इथे सहा वाट्या मैदा घेऊ शकता, पण अर्धा किलोसाठी इथे तीन वाट्या पुरेशा आहेत. तीन वाट्या मैदा घेऊन मैदा अगोदर स्वच्छ चाळून घ्यायचा. चाळूनच घेऊन मैदा या टोपल्यामध्ये मी टाकून घेतला आहे. आणि जो पाक आपण करून घेतला आहे ना, तो पाक या मैद्यामध्ये थोडा थोडा करून आपल्याला हे पीठ छान व्यवस्थितपणे मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण कणिक भिजवतो त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ अजिबात असं रगडून मळायचं नाही किंवा असं खसखस मळायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला मळायचं आहे. आणि ना आता शेवटी काय केलं, मी थोडंसं दूध घेतलं. तर साधारणतः इथे चार जे पोहे खायचा आपला चमचा असतो ते चार चमचे यामध्ये मी दूध टाकला. तर तुम्ही म्हणाल पाक तयार करून पण यामध्ये दूध का टाकलं, कारण दूध टाकल्यामुळे आपले जे शंकरपाळे असतात ना ते एकदम असे खुसखुशीत जे ठेवताच विरघळतात. त्यामुळे इथे शेवटी थोडंसं दूध टाकून घेतलं आणि पीठ हलक्या हाताने मळून याचा उंडा बनवून घेतला. यावर झाकण ठेवून आपण पंधरा मिनिटासाठी हे पीठ भिजत ठेवायचे, जेणेकरून ते पीठ छान भिजलं जातं. पंधरा मिनिटानंतर याच्यावरचा आपण जो कपडा झाकला होता तो बाजूला काढायचा आणि हलक्या हाताने याचे आपल्याला जे गोळे बनवून घ्यायचे. आपण चपाती बनवता वेळेस कणिक मळतो त्यावेळेस जी कणिक आपण हातामध्ये घेऊन त्याचा उंडा बनवतो, जसं त्याला जोर देऊन उंडा बनवतो तसं त्याला बनवून घ्यायचं नाही. एकदम हलक्या हाताने याचे आपण गोल गोल आकारामध्ये हे गोळे बनवून घेणार आहोत. तर इथे मी तीन गोळे बनवून घेतले आहेत. त्यातील एक गोळा पोलपटावर ठेवायचा आणि हलक्या हाताने हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला जोर देऊन लाटायचं नाही. ही जी शंकरपाळ्याची चपाती आहे ती आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही, एकदम मध्यम आकारामध्ये लाटून घ्यायची. ते बघा इथे मी लाटून घेतली आहे आणि त्याला फोल्ड करून घ्यायचं. तर व्हिडिओमध्ये मी दाखवलं आहे कशा प्रकारे फोल्ड करायचे. अलीकडली बाजू पलीकडली बाजू एका एक टाकून नंतर त्याचा रोल करायचा. केलेला रोल परत एकदा रोल असा आपल्याला गोल आकारामध्ये वळून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे नक्कीच करा. रोल तयार करून घेतल्याच्या नंतर परत त्याला गोल फिरून घ्यायचं आणि नंतर पोलपाटावर लाटून घ्यायचं. आता रोल केल्याच्या नंतर हे ना लाटायला थोडंसं जड जातं, पण जसं जसं लाटत जाऊ तसं तसं ते हलकं लाटत जातं. तर हे बघा याची चपाती मी लाटून घेतली. तर चपातीचा आकार तुम्ही पाहू शकता, इथे मी जास्त पातळ ठेवला नाही किंवा जास्त जाडे ठेवला नाही, एकदम मध्यम आकारामध्ये ठेवलं. आता ना मी साईडचे जे भाग असतात थोडेसे वाकडे तिकडे आलेले ते मी कट करून घेत आहे आणि याला चौकोनी शेप देत आहे. थोडा थोडा भाग कट करून घ्यायचा आणि व्यवस्थितपणे कट करून घेतला की लगेच आपण ना याची शंकरपाळी तयार करून घेणार आहोत. ही रोल करायची पद्धत तुम्ही वापरून जर शंकरपाळी बनवली ना तर शंकरपाळी एकदम असे पदर सुटल्यासारखे होतात आणि एकदम असे जिभेवर ठेवताच विरघळतात. त्यामुळे ही पद्धत नक्कीच वापरा. यूट्यूबवर बरेच जण वेगवेगळ्या पद्धती शेअर करतात, पण ही एकदम माझी पद्धत तुम्ही वापरून शंकरपाळी बनवाल ना तर खरं सांगते शंभर काय एकशे एक टक्का तुमची शंकरपाळी अशी एकदम खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे होतील. तर हे बघा इथे मस्तपैकी मी आपले शंकरपाळी कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही लहान मोठे कट करू शकता, तुम्हाला कसे हवे आहे त्या आकारानुसार. बरेच जण असे चंद्रकोर आकाराचे पण शंकरपाळे बनवतात. आपलं औषधाचं जे टोपण असतं त्या टोपणाने सुद्धा आपण असे चौकोनी आकारामध्ये न बनवता आपण असे चंद्रकोर आकाराचे च शंकरपाळे बनवू शकतो. तर हे बघा इथे कट करून घेतलेत आणि याची साईज पण तुम्ही पाहू शकता. आता ना तेल आपल्याला गरम करायचं आहे, तर तेल इथे जास्त कडकडीत धूर निघेपर्यंत गरम नको, एकदम मीडियममध्ये आपल्याला तेल गरम करायचं आहे. आणि तेलामध्ये टाकल्याच्या नंतर लगेच आपल्याला हलवायचे नाही, थोड्या दोन मिनटं तसंच ठेवायचं, म्हणजे त्याला पदर सुटल्यासारखे होतात. आणि नंतर आपल्याला याला मस्तपैकी हलवून घ्यायचं. तर इथे ना आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शंकरपाळी तळताना एकदम गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, मीडियम पण करायचा नाही आणि जास्त फुलही करायचा नाही. कमी गॅसवर आपल्याला मंद आचेवर हे शंकरपाळी तळून घ्यायचे. जितकं मंद आचेवर तळताल तितके ते आतून व्यवस्थित तळले जातील आणि त्यामुळेच ते खुसखुशीत होतील. तर काही मिनिटातच आपली शंकरपाळी तळली जातात. तर तुम्ही पाहू शकता याचा कलर किती छान असा, जास्त इथे मी डार्क पण काढला नाही, कारण तुम्ही जास्त डार्क काढला तर नंतर ते शंकरपाळी थंड झाल्याच्यानंतर थोडेसे काळपट दिसतात. तर अशा स्टेजमध्ये आल्याच्या नंतरच लगेच आपल्याला शंकरपाळी ही काढून घ्यायची आहेत. थंड झाल्याच्यानंतर याचा कलर परत चेंज होतो. बघा तुम्ही पाहू शकता किती छान असे पदर सुटले गेलेले आहेत. मस्तपैकी ते आपले शंकरपाळी बनवून तयार आहेत. सगळे शंकरपाळे इथे ना मी तळून घेतलेत, पाहू शकता एकदम मस्त असे लेयरदार पदर सुटलेले आपले शंकरपाळे बनवून तयार आहेत. ही स्टेप नक्कीच फॉलो करा आणि एकदम असे खुसखुशीत तयार होतात, कुठेही निबर होत नाहीत किंवा वातड होत नाहीत. आणि पॅकबंद डब्यामध्ये तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू शकता, संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. तर हे झाले आपले मस्तपैकी मैद्याचे खुसखुशीत शंकरपाळे. आता पाहूया आपण गव्हाच्या पिठाचे भरपूर सारे असे पदर सुटलेले शंकरपाळे कसे बनवायचे. त्याचीसुद्धा पद्धत अशीच आहे, पण थोडीशी वेगळी पद्धतीने मी सांगत आहे. तर त्यासाठी ते मी घेत आहे गव्हाचं पीठ. तर एका मोठ्या ताटामध्ये आपल्याला दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. गव्हाचं पीठ एकदम असं चाळून घ्यायचं आहे, साधारणतः दोन ते तीन वेळेस चाळा, म्हणजे त्यातील चाळण बाजूला निघून जातं. आता इथं घेतला आहे रवा. तर हा जो रवा तुम्हाला चमच्याच्या साहाय्याने सांगायचं झालं तर साधारणतः चार चमचे आपला जो पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने घेतला तर चार चमचे रवा आहे. आणि आता रवा यामध्ये टाकून घ्यायचा. रव्यामुळे नाही एकदम असा खुसखुशीतपणा येतो, त्यामुळे रवा नक्कीच घाला. थोडंसं चवीपुरतं मीठ घातलं, कुठल्याही पदार्थामध्ये म्हणजे गोड पदार्थामध्ये मीठ घातलं तर त्या पदार्थाला चव येते, त्यामुळे मीठ घालायचं. आणि यामध्ये आता साधारणतः एक वाटी पिठी साखर घेतली टाकून. तर इथे मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतले, पिठी साखर एक वाटी घेतली आणि रवा इथे चार चमचे घेतला आहे. तुम्हाला थोडेसे आणखीन गोड खायचे असतील तर इथे साखर थोडीशी आणखीन वाढवू शकता.
आता यामध्ये आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालायचं किंवा इथे तेलही घालू शकता, पण तुपाच्या मोहनमुळे ना हे शंकरपाळे एकदम असे खुसखुशीत होतात. तर इथे तूप घेतलं मी साधारणतः चार चमचे, जितका आपण रवा घेतला आहे तितकेच तूप घ्यायचं आहे. तूप कडकडीत गरम करून घेतलं आणि या पिठामध्ये ओतून घ्यायचं. तूप यामध्ये घालून ना आपलं एकदम हे पीठ व्यवस्थितपणे मळून घ्यायचं. हाताने व्यवस्थितपणे अगोदर या पिठाला तूप लावून घ्यायचं आणि याचा ना असा मुटका होईल इतपत आपल्याला पीठ परफेक्ट हवं. तर बघा एकदम असा मुटका झाला. जर तुमचा असा मुटका होत नसेल तर परत एकदा थोडंसं तूप गरम करा आणि तूप गरम करून यामध्ये घाला आणि असा मुटका येईपर्यंतच आपल्याला पीठ मिक्स करायचं. तर बघा एकदम व्यवस्थित मिक्स झालं. आता यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरचं जे पाणी असतं आपलं रेग्युलर आपण भरून ठेवतो त्याच पाण्याने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी गरम करायचं नाही आहे, त्याच पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना सुद्धा मी अगोदर तुम्हाला सांगितलं आहे, जास्त जोर देऊन असा खसखस पीठ मळायचं नाही. खसखस पीठ मळायला जातात ना त्यावेळेस आपले शंकरपाळे बिघडतात आणि त्यामुळे त्याला लेयर्स पडत नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळायचं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, एकदम मध्यम सैलसर आपल्याला पीठ मळायचं. पीठ मळून घेतल्याच्या नंतर याला दहा मिनटं भिजत ठेवू शकता किंवा टाईम नसेल तुमच्याकडे तर लगेच तुम्ही शंकरपाळे करायला घेऊ शकता. आता त्यातले गोळा बाजूला काढायचा आणि हलक्या हाताने याला असं गोल तयार करून घ्यायचं आणि याचे पोलपटावर
आपण हलक्या हाताने चपाती लाटून घेणार आहोत. लाटताना याच्या थोड्याशा साईड चिरा जातात, पण अशा गेल्या तरच आपले शंकरपाळे एकदम व्यवस्थित असे लेअरदार होतील. तर बघा इथे चपाती लाटून घेतली आहे. इथे जास्त जाड पण ठेवली नाही मी आणि जास्त पातळ पण नाही, एकदम मध्यम आकारामध्ये याला ठेवलेलं आहे. आता साईडकून यांचे चारी बाजूने मी ह्या कडा कट करून घेत आहे आणि कडा कट करून घेतल्याच्या नंतर आपण हव्या त्या आकारामध्ये इथे शंकरपाळे कट करायचे. तर इथे चौकोनी आकारामध्ये शंकरपाळे कट करणार आहे. इथे आपली जी चपाती आहे ती आपल्याला जास्त पातळ करायची नाही. जर जास्त पातळ कराल तर शंकरपाळे एकदम असे कडकडीत येतात. त्यामुळे एकदम मध्यम आकारामध्ये हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि बघा आता आपले शंकरपाळे पण इथे बनवून तयार झाले आहेत. मस्तपैकी ते आपले असे लेअरदार शंकरपाळे बनवून तयार होतात. तुम्ही मैद्याचे बनवू शकता किंवा गव्हाच्या पिठाचे पण बनवू शकता. अर्धे शंकरपाळे इथे मी अगोदर तयार करून घेतलेत आणि आता तेलामध्ये तळून घ्यायचे. तर तेलसुद्धा इथे मी तुम्हाला अगोदरच सांगितलं आहे, तेलाचं टेम्परेचर इथे आपल्याला जास्त हाय नको, एकदम कमी गॅसवर आणि एकदम कमी गरम तेलामध्ये आपल्याला हे शंकरपाळे तळून घ्यायचे. हाय फ्लेमवर तळायला जाल तर आतून तळणार नाहीत. व्यवस्थित मस्तपैकी हे तळून घेतले आणि असा कलर आला की लगेच बाजूला काढून घ्यायचे. जास्त डार्क कलर काढायचा नाही, जास्त डार्क कलर काढायला जाल तर ते एकदम असे कडक होतात. तर बघा पाहू शकता आपले मस्तपैकी एकदम असे मस्त खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळणारे आपले गव्हाच्या पिठाचे देखील शंकरपाळे छान होतात. मैद्यापेक्षा सुद्धा गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे छान होतात. बरेच जणांना मैद्याचे आवडत नसेल तर गव्हाच्या पिठाचे करून बघा. रेसिपी कशा वाटल्या दोन्ही पण सांगायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.